नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. मी सानिका देशमुख तुमचं सगळ्यांचं माझ्या औषधांचंभांडार या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर जास्त वेळ न घालवता आज आपण पाहणार आहोत Naprosyn टॅबलेटबद्दल, जी की 500 आणि 250 या दोन स्ट्रेंथमध्ये अवेलेबल असते. पण नेमकी ही टॅबलेट काम काय करते, तर तेच आपण या व्हिडिओमधून मराठीमध्ये पाहणार आहोत. तर चालू करत आजचा व्हिडिओ. Naprosyn म्हणजे काय आणि Naprosyn टॅबलेटमध्ये नेमकं असतं तरी काय? तर Naprosyn टॅबलेटमध्ये नॅप्रॉक्झिन नावाचं कंटेंट असतं, जे की आपल्या बॉडीमध्ये पेन किलर आणि अँटी इन्फ्लामेटरीचं काम करतं. Naprosyn tablet नेमके वापरतात कशासाठी? बऱ्याच लोकांना असं वाटतं की Naprosyn tablet फक्त डोकेदुखी आणि छातीत जळजळ करत असेल तरच डॉक्टर लिहून देतात, पण असं नसून Naprosyn tablet गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, मानदुखी, मसल पेन, सूज आणि छातीत जळजळ होत असेल तर ती कमी करण्यासाठी Naprosyn tablet doctor prescribe करत असतात. Naprosyn टॅबलेटचे साईड इफेक्ट्स काय आहेत? तर साईड इफेक्ट्स बाकीच्या गोळ्यांसारखे नॉर्मलच असतात, जसं की चक्कर आल्यासारखं वाटू शकतं, मळमळ झाल्यासारखं वाटू शकतं, पोटात दुखल्यासारखं वाटू शकतं. पण हे सगळे साईड इफेक्ट्स नॉर्मलच असतात, अगदी सौम्य असतात. पण जर तुम्हाला जास्त प्रमाणात जाणवत असेल तर तुम्ही लगेच डॉक्टरांना दाखवून घ्यायचं आहे. तर नेहमीप्रमाणे Naprosyn टॅबलेटच नाही, इतर कुठलीही टॅबलेट घेताना काळजी कुणी व काय घ्यायची? तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय Naprosyn tablet घ्यायची नाही, इतर कुठलीही टॅबलेट घ्यायची नाही, जास्त प्रमाणात घ्यायची नाही. म्हणजेच रेग्युलर बेसिसवर खात असताल तर जास्त प्रमाणात ही गोळी घ्यायची नाही. गर्भवती व स्तनपान करणाऱ्या ज्या स्त्रिया असतील त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही गोळी घ्यायची नाही. तसेच गंभीर स्वरूपाचे आजार म्हणजे हृदयाचे आजार, यकृत, लिव्हर रिलेटेड काही आजार असतील तर त्या व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय Naprosyn टॅबलेटच नाही, इतर कुठलीही टॅबलेट घ्यायची नाही. तर आज आपण Naprosyn टॅबलेटबद्दल संपूर्ण माहिती पाहिली. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी पडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.